राम मंदिर रेल्वे स्थानकाबाहेरील हे महिलांचं स्वच्छतागृह. इथे येण्यासाठी स्थानकातून पूर्ण बाहेर यावं लागतं आणि इथे पोहोचल्यावर दिसतं ते एक फक्त कुलूप. कुलूप बघून महिला दारातूनच परत जातात. महिलांच्या शौचालयाच्या पलीकडे हे पुरुषांचं शौचालय आहे. त्याच्या बाहेर बसणाऱ्या व्यक्तीकडे महिलांच्या स्वच्छतागृहाची चावी असते. ती घेऊन महिलांनी स्वच्छतागृहात जाणं अपेक्षित आहे. पण अशा प्रकारची कोणतीही सूचना इथे लावलेली नसल्याने महिला दारातूनच परत जातात. आता प्रश्न असा आहे की पुरुषांच्या स्वच्छतागृहाबाहेर देखभालीसाठी एखाद्या व्यक्तीची नेमणूक केली जाते, मग महिलांच्या स्वच्छतागृहासाठी अशी नेमणूक का केली जात नाही? स्वच्छतागृह बंद असण्याबाबत स्थानक अधीक्षक परवीन कुमार यांना विचारलं असता ते म्हणाले, मी याबाबत प्रतिक्रिया देऊ शकत नाही, तुम्ही रेल्वे मुख्यालयाला विचारा. पण स्थानकातल्या प्राथमिक सुविधांची जबाबदारी सुद्धा स्थानिक प्रशासनाने का घेऊ नये असा प्रश्न यामुळे उपस्थित होतो. नमिता धुरी, लोकमत mumbai, राम मंदिर.